हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे तीन फेब्रुवारी आणि रुद्राचा आमच्या बर्थडे आहे आणि त्याला एवढा इंतजार आहे ना बर्थडेचा. आणि मी इथं साईडला बघा पाणी गरम करायला ठेवलं आहे. मला केक बनवायचा होता, मी सांगितलं होतं की मी सगळं काम सोडून केक बनवेन, पण आता झालं आहे उलटं की काल आम्ही थोडं बड्डेचं सामान पण आणायला गेलो होतो, तर येताना कुल्फी खाल्ली. हे दोघे नको म्हणत होते कारण आम्हाला तिघांनाही त्यांना तसं होतं, पण आम्हाला दोघाला पण थंड जास्त सहन होत नाही. मला तर बिलकुल म्हणजे अजिबात नाही, मी कधीच थंड खात नाही, मला ते ॲलर्जीच आहे. पण ते कॉलेजच्या बाहेर मिळते ना तसली कुल्फी बघा, ते ह्याच्यामध्ये असते पत्र्याच्या भांड्यात अशी हलवून हलवून काढायची असती लांबडी, तसली होती. मला इतकी म्हणजे इच्छा झाली होती खायची की मी घेतली, अर्धीच खाल्ली, अर्धी खाल्ली टाकून दिली अर्धी, कारण मग जास्त खाल्लं की मला एकदम जामच होते, दुसऱ्या दिवशी उठतच नाही, एवढी जास्त जाम होते. आणि मग तीच खाल्ली तर आता माझा पूर्ण घसा हे आतमधून कसं असं उलटायसारखं होतंय आणि सोबतच नाकाला नुसती धारच लागली आणि डोळे तर बघा एकदम नुसतं विचित्रासारखं झालंय. आणि आता काय माहीत मी कसा केक बनवते आणि काय करते, कारण अजून सामान आणायचं आहे, त्यात आता यांची फर्स्ट शिफ्ट आहे आणि त्यामुळं मग आता बघू कसं होतंय, नाहीतर मग आज आजचा केक माझ्याकडनं कॅन्सल, रुद्राला बाहेरचाच भेटेल, होणारच नाही, कारण खूप जास्त माझी तब्येत आज खराब आहे. त्याच्यासाठीच मग इकडं पाणी लावलंय थोडंसं, म्हटलं वाफ घ्यावी, नाकातून पाणी येतंय. Happy birthday Ritu, happy birthday, happy birthday, thank you thank you.
Happy birthday. Thank you.
तो बोल, आणि काय आता काय बोला तू, क्या हुआ था बताओ, बोल रहा.
मम्मा आखिरकार वो दिन आएगा या तो इसका मुझे इंतजार था.
आखिरकार वो दिन आ गया जिसका इंतजार था.
हम्म।
कब से इंतजार था कि मेरा बर्थडे कब आएगा. हर दो महीने में हम तो बर्थडे वैसे मनाते हैं ना, घर पे किसी का भी बर्थडे हो केक तो इसको ही काटना है ना. <laughs> तर नाकातून माझं पाणी येतंय, <laughs> म्हणजे सर्दी झाली म्हणजे ते पाणी येतंय फक्त, बाकी काही नाही, पाणी डोळ्यातून नाकातूनच येतंय, डोळे पण कसे झाले. तर चला आता पहिल्यांदा वाफ घेताना मग रुद्राला तयार करते, बर्थडे स्कूलमध्ये पाठवायचा, हिरो तयार करून आहे ना, आणि त्यात सगळं करायचं एकटीला. फर्स्ट शिफ्ट असली की जास्तच लोड येतोय माझ्यावरती. तर नवीन कढईमध्ये छान असा बघा सकाळ सकाळी गाजराचा हलवा केलाय, कारण रुद्राची फेवरेट डिश आहे आणि त्याच्या बर्थडेला तर झालीच पाहिजे, त्याच्यामुळे बनवला, मस्त झालेला.
तर आता रुद्र छानपैकी तयार झालाय आणि माझं पण सगळं बऱ्यापैकी आवरलंय. कानातलं इतकं हा कान दुखतोय ना पाठीमागं, काय झालं काय माहित त्याला, हे चालू होतं आलंय. तर या तर टिक्का आता सकाळपासून दोनदा लावला, हा मगाश पण लावला होता, अन् लगेच निघला, कसं काय काय माहीत, कारण रिपीट कपडे बदलले ना त्याच्यामुळे. आधी दुसरा ड्रेस घातला होता तो काय एवढा खास वाटला नाही, म्हणून मग आता दुसरा घातला. आणि काढा केला आहे बघा काढा, तर रेसिपी टाकली, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, खूप छान इफेक्टिव्ह आहे.
काली
आणि रुद्राला पण आ-, म्हणजे आवडतोय, थोडासा वेगळा लागतोय पण तो पितोय.
कलवा ओ तू कलवा बनवलाय
औषधात इतकं कडवा असतं तर पितोच की. आणि झालंय असं हे बघा रुद्राचं गिफ्ट. काय आहे गिफ्ट?
हेलिकॉप्टर.
तर हे रिमोटवाले हेलिकॉप्टर आहे, काल घेतलंय, पप्पाने गिफ्ट दिलंय त्याला. तसं तर बाकीचं सगळं माझ्याकडनं आहे, कपडे वगैरे सगळं सगळं माझ्याकडनं आहे, फक्त पप्पाने हे घेतलंय. अं, पण हे इतकं महाग आहे ना, काहीच फायदा नाही, उडतंय असं वरती. तो संध्याकाळी तो दाखवेल थोड्या वेळानंतर, त्याचा व्हिडिओ शूट करेन. रात्रीच खेळून झालंय त्याचं आधीच, कारण अनबॉक्सिंग करून कालच झालंय त्याचं, अं, कारण त्याला ठेवू वाटत नाही. आणि हजार रुपयेच आहे ते, बाराशे सांगितलेले, हजारला दिलंय. मी त्याला म्हणत होती की बाबा अजून दोन हजार,
मेरे बर्थडे का गिफ्ट भी लग गया.
तर मी त्याला म्हणत होती की अजून दोन हजार टाकूया आणि सायकल घेऊया, दोन तीन वर्ष वापरता आली असती तीन हजाराच्या सायकल. होती की सायकल घेऊया, हे हजार रुपयाचं आहे, अजून दोन हजार टाकले असती तर कसली छान सायकल आली असती, तीन वर्ष वापरली असती. पण तुला मी सायकल म्हणत होती, मग कशाला हेलिकॉप्टर घेतलं बाळा, म्हणजे काहीच याचं नाही. अं, चालवून दाखव, चल चालव बरं.
आज मैं चार्जिंग नहीं है.
आ चार्जिंग नाही?
हाँ
रात्री तर केलं की चार्जिंग संपली वय.
हाँ
त्याला सारखं चार्जिंगला लावत बसावं लागणार आहे, पिन आहे तर त्याला सारखं रात्री चार्जिंग केला होता, थोडंसं पाच दहा मिनिटं खेळलं की परत त्याची चार्जिंग संपते.
रुक जा, मैं उड़ा कर दिखाता हूँ.
नाही आहे चार्जिंग ना याच्यामध्ये,
और हम उड़ते वक्त है का नहीं.
थांब चालू करते. आहे हाय, हां कर चालू.
अरे खाली लाग सीता
नाही इथं रख, इथं रख, इथं
अभी देगा इसको ठीक चलाना लग जाना.
खेळ आता उडव. ऐ नाही चार्जिंग, डुबक्या मारते. अरे तुटलो, उचल की त्याला, अरे गे. तर ते इतकं वर जात आहे भरभर भर भीती वाटते. रात्री घेतलं तेव्हा तर असा भीतच होता, असा तो खाली आला की एकदम अंगावरती, त्याला ब्रेकच लावता येत नाहीये, मग धाड एकन खाली आपटतंय.
मम्मा मुझे इसका ब्रेक भी पता है.
तसं त्याला काय वॉरंटी नाही, पण त्या माणसाने सांगितलं की इकडं पडला, उरणं पडला, खालनं पडला. अरे बापरे, आकाशाला टेकले.
ए बघा असं. बस बस बस, सगळी चार्जिंग संपून जाईल मग, थोडीच राहिली असेल तर त्याला सारखं चार्जिंग करावं लागतंय.
देखा मेरा हेलीकॉप्टर.
मस्त आहे. आता सायकल घेतली असती तर तीन वर्ष चालवली असती. चार दिवसाचा खेळ, चार दिवस जास्तीत जास्त तू राहील ते किती दिवस राहायचा आहे? शेवटी चायनाची वस्तू चायनाचीच आहे. तर चला आता रुद्राला सोडून येते स्कूलमध्ये.
मम्मा मला सायकल घेते का?
हा, चल. आता सायकल असते, हेलिकॉप्टर घेतलं ना आता, अभी अगले बर्थडे पे ही सायकल मिलेगा. अभी वो पुरानी है ना, वही एक साल चलाने का. तर आताच केली पार्सल जमा आणि आता चालली घरी. आणि लगेच नाक ओढून ओढून असं नरड्यातनं आणि इकडं आणि इकडं असं वेदना होत आहेत. कणकण आल्यासारखं झालं. मगाशी फक्त सर्दी वाटत होती आणि मग आता एकदम कणकण आल्यासारखं झालंय. तरी पण आली पार्सल जमा करा, कारण पेंडिंग होते ना, संडेला सुट्टी असल्या की मग दोन दिवसाचे जास्त होतात, मग त्याच्यामुळे मग सगळी जमा केली. आणि रुद्राला बड्डे गिफ्ट पण पाठवले, ते नेमकं त्याच्या बड्डेच्या दिवशी आलंय. आपल्या सबस्क्रायबर ताईने आता घरी गेल्या उघडून त्यालाच दाखवते. तर दम पण भरल्यासारखं होतंय, कारण सर्दीमुळे मग श्वास गेला थोडंसं. तर आता पहिल्यांदा दवाखान्यामध्ये जाते आणि नंतर मग आधी रुद्राला घेते, नाही तर नंबर लावते. मग त्याचं स्कूल आणि हॉस्पिटल दोन्ही तिथंच आहे, त्याच्यामुळे नंबर लावून बघू एक इंजेक्शन वगैरे, नाहीतर टॅबलेटच घेते. मला इंजेक्शनच्या आधीच इतकी भीती वाटते. बघू आता डॉक्टर काय म्हणतोय. जास्त नाही, फक्त ती आईस्क्रीम खाल्ल्यामुळं मला हे नडलंय, कारण प्रत्येक वेळ केव्हा पण मी आईस्क्रीम खाते मला हे नडतंच नडतंच. मागच्या पण आठवड्यात पण त्यावेळेस खाल्लं होतं थोडंसं, एक दोन घास त्यांच्यातले खाल्ले होते दोघांच्यातले, तरी पण झालं होतं. तर आता जाते रुद्राकडे. काय मिळालं तुला दाखव.
जीपी.
तर स्कूलमध्ये त्याला गिफ्ट भेटले. मी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. आता जेवण करून मग गोळ्या खाते.
मम्मा रुक जा, मैं तुम्हें दिखाता हूँ कि मुझे कितनी चॉकलेट मिली है.
दिखा. अरे चॉकलेट तो दूसरों को बांटना था, ये तू नहीं लेके आ गया क्या वापस?
अरे दूसरों को बांटी ना.
ये दूसरों ने दिया है, किसने दिया है तुम्हें?
मैम ने मैम ने मैम ने मुझे थोड़ा जा.
मैम ने दिया? वाह, मैं एक खा लूँ क्या?
अरे
एक मुझे दे दो ना, तुम्हारा बर्थडे है तो.
ये लो, खा लो.
Thank you.
मैं एक एक
घरी गेला आपण गिफ्ट ओपन करू मग. हा है की खा लो, खा लो.
एक मैं खा लूं, इधर ही खा लेता एक.
<laughs> अजिबात पेशन्स नाही त्याला, आत्ताच गिफ्ट ओपन करायचंय. कर ना, कर. काढू का? त्याला अजिबात पेशन्स नाही की बाबा उद्या बघूया. मला माहिती आहे त्याच्यामध्ये काय, त्यालाही माहिती आहे त्याच्यामध्ये काय, कारण वरनं हात लावला तरी समजतं की त्याच्यामध्ये काय आहे. तर दे मी काढते.
तर हे स्कूलमधून भेटलंय असं वालं, तर ऑलरेडी त्याच्याकडे आहे.
तू माझं गिफ्ट
तर आता आपण बघूया मेन म्हणजे काय गिफ्ट आलंय. तर सगळ्यात पहिले तर एक पार्सल रिटर्न आलेला आहे, कारण बघा ॲड्रेस जर चुकीचा असेल ना तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे की नंबर आहे ना तो लागत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी ते पार्सल रिटर्न केले. हे बघा टोपी आहे त्याच्यामध्ये. तर आता मला परत रिटर्न पाठवावं लागणार आहेत. चार पाच टोपी आहेत होते, तर आता परत रिटर्न पाठवावं लागेल हे त्यांचं.
अरे दाखव ना माझं पार्सल.
किती सुंदर अशा टोप्या आहेत. पण रिटर्न आलं ठीक आहे, रिटर्न आलं त्याचं काही नाही, कारण ते आपण खूप वाईट वाट बघत होत्या, पण ॲड्रेस चुकीचा दिला ना, आता मला डबल त्यांना परत पाठवावं लागणार आहे. तर ठीक आहे, अजून बघूया याच्यामध्ये काय आहे.
आता कुठं आहे माझं गिफ्ट?
थांब ना,
माझं गिफ्ट कुठं आहे?
अरे यही तो है, इसमें क्या है मुझे ही नहीं पता. हम देखते इतना पैकिंग है इसका कि अभी खोलेंगे कैसे. बघते ओपन करून, इतकं मोठं पार्सल आहे, काय असेल नेमकं याच्यामध्ये. अरे रुद्रच आहे का नेमकं माझं आहे ते काय माहीत नाही. तर ह्या साड्या आलेल्या आहेत ब्लाऊज ड्रेस शिवण्यासाठीच्या. हे बघा ब्लाऊज आणि ड्रेस शिवण्यासाठीच्या साड्या आहेत, त्यांचा आता ऑर्डर रेडी करून द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघूया काय. तिचं ज्यांनी गिफ्ट पाठवले त्यांचं गिफ्ट आलं असेल, पण त्यांचं अजून नाही आलं. हे वेट लॉसची पावडर आहे जे मी रुद्राच्या पप्पासाठी घेतलेलं आहे. तर तुम्हालाही घ्यायची असेल तुम्हाला नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि स्क्रीनवर पण टाकेन, त्यांच्याकडून नक्की घ्या. आणि ही शुगरची पावडर आहे, तर ही मी माझ्या सासूबाईंसाठी घेतली, कारण त्यांना शुगर आहे तर त्यांच्यासाठी घेतलेली आहे. तर तुम्हाला नक्की मी त्यांचा नंबर देईल, त्यांच्याकडून नक्की परचेस करा, कारण खूप छान रिव्ह्यू आहे आणि छान रिझल्टसुद्धा आहे.
हे बघा माझं गिफ्ट किती छान आहे मम्माच्या.
जेव्हापासून हे ऑर्डरचं काम चालू आहे ना तेव्हापासून माझ्या घरामध्ये इतक्या कपड्यांचा कचरा निघतोय ना, हे सकाळपासूनच आहे आणि मला ते रोजच आवरावं लागतंय. बोरनांच्या दिवशीसुद्धा माझ्या असंच म्हणजे मला सगळं आवरावं लागलं होतं आणि ह्याच्यामध्येच एक तास निघून गेला होता आणि आत्तासुद्धा माझा ह्याच्यामध्ये एक तास तर निघून जाणारच आहे, कारण हे सगळं झाडा परत पुसा, सोपे इकडं तिकडं घ्यावे लागतात, कारण सोप्याच्या खाली पण थोडेफार कपडे धागे जातात. आणि हेकडच्या भिंतीला आम्ही आता डेकोरेशन करणार आहोत, त्याच्यामुळे मग ते सगळं आधी मी म्हटले कचरा सगळा भरून टाकते, जे लागायचे नसतात कपडे ते सगळे मी फेकून देत असते. आधी मी काय करायचे जपून ठेवायचे, पण आता इतके होत आहेत ना, रोजचीच एक पिशवी भरते, आता कुठपर्यंत त्याला जपून ठेवू, त्याच्यामुळे आज सगळे फेकून देणार आहे. आणि जे थोडेसे मोठे मोठे वाटतात ना ते मी ठेवून देते.
तर चला आता पटपट सगळ्या घरामध्ये झाडू पोचा सगळं साफसफाई पहिल्यांदा करून घेते आणि मग त्याच्यानंतरच डेकोरेशनच्या कामाला लागतो. काहीतरी घेतलं ना तर काहीतरी जाणं हे ना ठरलेलंच आहे बरं का. हे बघा इथं काय झालं होतं, फोनवरती बोलत होती आणि आरला हवा भरत होती आणि फोनवर बोलत बोलत त्याच्यामध्ये मी इतकी हवा भरली की धडमकन फुटून गेला. त्याच्यानंतर मग जाऊन तो दुसरा आर आणावा लागला दुकानातून. आणि ऑनलाईन खरंच तुम्हाला सुद्धा मी सांगेन ऑनलाईन घ्या, दुकानात जाऊच नका. काल आम्हाला बलून वगैरे कमी पडतील म्हणून आम्ही दोन पॉकेट पुन्हा आणायला गेलतो. एकशे वीसला एक पॉकेट आहे ते बलूनचं, तेवढेच फुग्या त्याच्यामध्ये पण आणि ह्याच्यात पण तेवढेच. एकशे वीसला त्याला म्हटलं बाबा एकच दे, राहू दे, दोन नको देऊ, इतकं महाग आहे ते. आणि डबल टेप ह्या बाकीच्या गोष्टी पण घ्यावाच लागतात, तर त्याच राहिल्या होत्या. काल एवढं जाऊन आलो सगळं घेऊन, पण ते डबल टेप आणायची विसरलं. मग आता त्यांना लावलं होतं, म्हटलं या पटकन घेऊन, म्हणजे मग पटपट असं डेकोरेशन करता येईल. आणि केकची सुद्धा ऑर्डर आताच दिली होती, म्हणजे त्यांना सांगितलं जाता जाता देऊन जा, म्हणजे दोन तीन तासामध्ये संध्याकाळपर्यंत ते रेडी करतील. आणि त्यांना सांगितलं जंगलची थीम, आणि ते म्हणे आता आम्हाला तसं बनवा येत नाही. खरंच घरगुती आपलं असलं ना कसंही आपल्याला बनवता येतं.
ऐसा कर,
असं कर.
आंटी आप भी उसके साथ एक गिरा लो, बाद में फोटो खींच लेता हूँ आप दोनों का.
हाँ. रुक ना, उसका पप्पा को आने दे.
मला पण असं वाटतं, मला पण वैताग येतो.
याने मध्ये काही कोथिंबीर लावून दिले का काय हे?
बरोबर आहे, तसंच आहे.
काकीचा फोटो राहिला की स्क्रीनवर दाबलं तरी फोटो क्लिक होतोय. स्क्रीनवर दाबलं तरी पण क्लिक होतोय.
हा हा हा, चालेल, मी लावतो.
ए, इकडे बघ ग. हा, ते रुद्रासोबत. हा इकडे बघ.
बर्थडे बॉय.
कुठे करा की तुम्ही कर.
इथे इथे तुला सांगते कसं करायचं. व्हिडिओ चालूच राहू दे, फक्त हा जो आहे ना हे क्लिक करायचं, मग फोटो निघतो. ज्यावेळेस फोटो काढायचा त्यावेळेस त्या खालच्या कोपऱ्यात.
हा हा, हो हो, ते माहिती आहे.
आता
बघा की इकडं इकडं बघा, थांबा, इकडं बघा की. <laughs> झालं की आता व्हिडिओ चालू आहे फक्त.
फक्त ते क्लिक करायचं, मग फोटो निघतो.
हा बरे, हा तेच ना. करू का?
इकडे इकडचं इकडचं हे बघा, इथं कोपऱ्यात कॅमेराचं बटन दिसतंय छोटं पांढरं, त्याच्यावर फक्त क्लिक करायचं, पोज दिली की
ते हे हा हा, समजलं. पोज आता कशी करायची आपल्याला दिसते का?
ती तिकडे इकडे बघतील ना.
बुलाओ.
बघ.
झालं.
सबको भी लगा दो केक
सगळ्यांनाच लावा. आपका सात बजे का बुला लिया है उसने.
ए, इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ. हे काढ फोटो, काढा फोटो.
क्लिक हो रहा है ना?
निघला.
हाँ, इधर बस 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 बस,
कोण राहिला?
बोला की पाच झाल्या, पाच.
हे राहिले नाही.
एकदम चुप
अगं पाच जणी बाद झाल्या.
अरे
हो गया तो पाँच पाँच हो गया.
या ना तुम्ही.
हा, पाच पाच जणी बाद झाल्या, परत लय वाढत जाते, मग आठ घाट होते मध्ये नाली. हा.
बस झालं की पाच
ठीक आहे, फक्त
पाच से ज्यादा लगे तो फिर
पाच सहा झाल्या, आता अजून एक जण.
या मग तुम्ही उठा,
हाँ.
हा, आता आठ मग कुणाला उभा नको करू, नाहीतर आठ
तुम्ही उठा.
सात चलता है.
हा, सात ए सात ठीक आहे.
हा, हे चल लावायला.
ए, आता सगळ्यांना बोलवा की आत म्हणावी आत.
चल ग, नऊ वाजायला आले.
जल्दी करो.
हा, जाऊ.
मला नाही जाऊ वाटत.
नौ बजने वाले.
तुमच्या दोघींसोबत फोटो नाही काढत.
काढायचे की सात केक का भरवताना
बीच में से हटाइए.
हा, मी तेच म्हणते ना.
बोला दो ना सबको.
क्लिक करायचं. सगळ्याला या म्हणा, birthday celebration करू
खाना दे.
सांगा की मग.
एक मिनिट ऋतुजा, एकच मिनिट. काजल माग सर. आले आले.
तिकडे किचन वर दीपिका, तिकडे किचन वर.
मंडळी आले. महिला मंडळ चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudra, happy birthday to you, may God bless you. बोला रे. हॅपी बर्थडे टू you बच्चो. ए, याच गेलं ग हे दबाव. ओय काजल.
तर अ, झाला रुद्रचा बर्थडे साजरा. इतका म्हणजे बापरे, <laughs> खरं तर खूप जास्त लोक आली आणि मला खूप जास्त छान वाटलं, कारण आता आम्ही दमनमधून जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही जेवढे पण ओळखीचे होते त्या सगळ्यांना सांगितलं होतं, म्हटलं नंतर आपण भेटतो नाही भेटतो. आणि बड्डे एक निमित्तसुद्धा झालं होतं आणि खरं तर खूप छान वाटलं. अ, गोंधळ होतो बघा, जेवढी जास्त लोक असतील तरी. आमचं घर मोठं आहे, अ, छोटं जर घर असेल ना तर खूप जास्त गोंधळ होतो. आणि त्यात बिल्डिंगचे सुद्धा इतके ओळखीचे आहेत ना, लहान मुलंच जवळजवळ पंचवीस तीस आहेत बिल्डिंगची, त्याच्यामुळे मग असं झालं आणि मस्त झाला खरं तर. फक्त एक राहिलं की केक मला स्वतःला बनवायचा होता, कारण मला आवडतच नाही. तो सुद्धा केक आता आणलेला ना एक किलोचा काहीतरी, त्याला आम्ही जंगल थीम सांगितली होती मगाशी, अ, पाच वाजता त्याला ऑर्डर दिली होती. माझी मैत्रीणच बनवती. त्याला नंतर बोलली की अगं मला सांगायचं होतं, तू इतके पैसे कशाला देत बसली. तर मी विसरून गेली की ती सुद्धा केक बनवते. माझं म्हणजे डोकं एकदम असं जड झालं होतं की काय कळतच नव्हतं. अ, पण ठीक आहे, अ, म्हणजे कधी आता मध्ये एखाद्या वेळेस आपण बनवूया, कारण आता आपले लवकरच फिफ्टी के होत आहेत सबस्क्रायबर, तर त्यानिमित्त मग मस्त बनवेल. कारण आज खूप जास्त तब्येत माझी खराब होती, पण अ, रुद्राच्या बड्डेला मला बनवायचं होतं. एक ते गिल्ट राहिलं मनामध्ये की कमीत कमी मी माझ्या मैत्रिणीला तरी सांगायला पाहिजे होतं. पण फर्स्ट शिफ्टमुळे रुद्राला सोडा पार्सल हे सगळ्यामध्ये माझी इतकी म्हणजे मी काय करते ते माझ्याच ध्यानात राहत नाही, की मला काय करायचं आहे ते सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. आता तर सगळ्यात पहिलं मी साडी काढली, कारण तर अं, खूप म्हणजे जेवायला जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच अ, आणलं होतं, कारण अं, पंचवीस पंचवीस ते तीस माणसं आम्ही पकडली होती, पण माणसं साधारणतः पन्नास ते साठ झाली. पण तरीसुद्धा अगदी सगळ्यांना पुरलं जेवण. माझं कसं असतं, बाहेरून जर आणायचं असेल ना तर जास्त झालं पाहिजे, पण कमी नाही पडावं कधीच. एकही घास नाही कमी पडला पाहिजे. अगदी जास्त भरपूर किती होऊ दे, पण कमी नाही पडलं पाहिजे. आणि बरोबर झालं सगळं, त्याच्यामुळे खूप खुश आहे खरं तर, समाधानी आहे की बाबा सगळं व्यवस्थित पार पडलं. आणि असं झाला रुद्राचा बर्थडे साजरा. तर तुम्हाला हा छोटासा रुद्राच्या बर्थडेचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.